मी aahilyabai holkar. सुमारे 300 वर्षांपूर्वीची ही गोष्ट. महाराष्ट्रातील चौंडी या छोट्याशा गावात माझा जन्म झाला. माझे वडील माणकोजी शिंदे गावचे पाटील होते. त्या काळच्या प्रथेनुसार माझा विवाह वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी खंडेराव होळकर यांच्याशी झाला. माझे सासरे मल्हारराव होळकर यांच्या पराक्रमामुळे माळवा प्रांतात आमच्या जहागिरीचा विस्तार झालेला होता. होळकरांच्या घराण्यात सून म्हणून आल्यावर अवघ्या काही वर्षातच माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. कुंभेरीच्या लढाईमध्ये माझे पती खंडेराव यांना वीरमरण आले. त्या काळाच्या प्रथेप्रमाणे मी सती जाण्याची तयारी देखील केली. पण माझे सासरे मल्हारराव होळकर यांनी मला सती जाऊ दिले नाही. प्रथा आणि परंपरा म्हणून जर मी त्यावेळी सती गेले असते, तर पुढे माझ्या हातून लोककल्याणाचे काम झाले नसते. त्यामुळे तुम्ही देखील लक्षात ठेवा, आपल्या समाजातील अशा अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा पाळू नका. माझ्या राज्यकारभाराच्या काळात मी अनेक समाजोपयोगी कार्य केले. नद्यांवर घाट बांधले. यात्रेकरूंसाठी धर्मशाळा काढल्या. रस्ते, पूल बांधले. विहिरी खोदल्या. अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार केले. माझा स्वभाव धार्मिक होता. मी आपल्या धर्माचा अभिमान बाळगताना इतर कोणत्याही धर्माचा कधीही द्वेष केला नाही. तुम्ही देखील माझी शिकवण कायम लक्षात ठेवा. आपल्या धर्माचे आचरण करत असताना इतर धर्मांविषयी कायम आदर ठेवा. कोणताही धर्म वाईट नसतो. वाईट असतात ती धर्माच्या नावाने द्वेष पसरवणारी माणसे. अशा धर्मद्वेषी माणसांपासून कायम दूर राहा. एक महिला म्हणून राज्यकारभार करताना मला अनेकदा कमजोर समजण्यात आले. पण मी संकटाच्या काळातही कधीही खचले नाही. धैर्याने उभी राहिले. राजस्थानचा संस्थानिक चंद्रावत राजपूत आणि पेशवा रघुनाथराव यांनी होळकरांचे राज्य हिरावून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मी प्रत्यक्ष रणांगणात लढायला उभी राहिले. एवढेच नाही, तर मी स्त्रियांची स्वतंत्र सैनिकी पलटण तयार केली आणि त्यांना प्रशिक्षण दिले. माझ्या मुलीचा म्हणजे मुक्ताबाईंचा विवाह लावताना मी जातपात, सामाजिक दर्जा पाहिला नाही, तर आपलं कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या यशवंतराव फणसे यांच्याशी मुक्ताबाईंचा मी विवाह लावून दिला. स्त्री पुरुष समानता हे तत्त्व मी कायमच जपले आणि नेहमी कर्तृत्वालाच महत्त्व दिले.
एकदा असेच संस्थानातील काही लोकांनी माझ्याकडे तक्रार केली की, आपल्या संस्थानात भिल्ल या भटक्या समाजातील लोक प्रजेची लूटमार करतात. रात्रीचे गावावर दरोडे टाकतात. लोकांची तक्रार मी ऐकून घेतली. भिल्ल लोक लूटमार का करतात हे एका भिल्लांच्या टोळीचा प्रमुख गणपत भिल्ल यास दरबारात बोलावून जाणून घेतले. भिल्ल हा समाजातील उपेक्षित वंचित समूह. त्यांच्याकडे कुठलेही उपजीविकेचे साधन नसल्यामुळे ते लूट दरोडेच्या मार्गाकडे वळले होते. मी त्यांना उपजीविकेसाठी शेतीचे तुकडे दिले. शेती करण्यासाठी शेतअवजारे दिली. त्यांच्या टोळीच्या सहकार्याने भिल्लांची एक पलटण तयार केली. या भिल्ल पलटणीला यात्रेकरूंच्या संरक्षणाची जबाबदारी दिली. यामुळे संस्थानातील लूट दरोड्याच्या घटना थांबल्या. समाजातील दुर्लक्षित वंचितांना आम्ही न्याय देऊ शकलो याचा आम्हालाही अतिशय आनंद झाला. खरं तर आम्ही होळकर संस्थानात राज्यकारभार करताना आपला परका असा भेद न करता न्यायाची भूमिका घेतली. महिला आणि दुर्लक्षित वंचित लोकांना सक्षम केले. संस्थानातील जनतेला आईच्या प्रेमाने वागवले. त्यामुळेच आम्हाला त्यांनी मातोश्री म्हणून संबोधले. आपणही सर्वांबरोबर प्रेमाने, बंधुतेने राहा आणि या देशाचे सुजाण नागरिक बना, हीच अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.